Avni संस्था गेली 10 वर्ष कोल्हापूर जिल्ह्यातील 947 कचरावेचक महिलांचं संघटन केलं आहे. सध्या जिल्ह्यातील कचरावेचकांच्या विकासासाठी अवनी संस्थेचा प्रयत्न सुरू आहे. कचरावेचकांच्या मुलांचा शैक्षणिक विकास तसेच आरोग्य सुविधा शिवाय सामाजिक सुरक्षा योजना कचरावेचकांसाठी अवनी संस्थेमार्फत केली जाते. कचरावेचकांचे पिढ्यानपिढ्या उदरनिर्वाह साधन म्हणून कचरा वर्गीकरणाचं काम करतात. महाराष्ट्रात अंदाजे 2 ते 3 लाख कचरावेचक आहेत, जे वार्षिक 35% सुका कचरा पुनर्वापर करतात आणि स्थानिक संस्थांना कचरा व्यवस्थापन खर्चात 1100 कोटी रुपये वाचवतात. तरी आजही हा समाज अत्यंत हालाखीचं जीवन जगत आहे. राज्यघटनेने दिलेले मूलभूत अधिकारसुद्धा त्यांच्यापर्यंत स्वातंत्र्याच्या 75 वर्षात पोहोचलेले नाही आहेत. दररोजच्या रोजीरोटीचा प्रश्न, त्यांच्याबरोबर मुलांचं शिक्षण, आरोग्य व इतर प्रश्न अत्यंत गंभीर आहेत. कचरावेचक दररोज कोंडाळ्यातील पुनर्निर्माण करता येण्यासारखा कचरा उचलत असल्यानं पर्यावरण वाचवण्यास खूप मदत होते. 1999पासून न्यायालयं आणि सरकारांनी कचरावेचकांच्या पर्यावरणातील योगदानाचं महत्त्व ओळखलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कचरावेचक महिला अविरतपणे 521 भंगार गोळा करतात व त्यामधून प्लास्टिक 4 टन जमा झालेले त्याचे पुनर्प्रक्रियाकरता पाठवले जाते. हे प्लास्टिक डम्पिंग ग्राउंडवर जाऊ दिले जात नाही. या प्रक्रियेमध्ये कचरावेचक महिलांचा मोठा वाटा आहे. त्याचप्रमाणे वाहतुकीचा खर्च कमी होण्याकरिता त्यांची मदत होते. पर्यावरणाचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं कचरावेचक महिला यांचा मोठा सहभाग असून त्याच्या रोजच्या कामाची दखल घेऊन 2004च्या बर्मन समितीच्या शिफारसीनुसार 8 एप्रिल 2016 घनकचरा व्यवस्थापन कायद्यानुसार कचरावेचक महिलांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजेत. तरीही या कायद्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील कचरावेचकांच्या संबंधित विभागाने सर्व्हे करून कचरा वर्गीकरणाच्या कामात लगेच घरगुती कचरा संकलनाच्या कामात कचरावेचकांना समाविष्ट करून घेणं बंधनकारक आहे. सध्या यावर वारंवार निवेदनं, पत्रव्यवहार करून सुद्धा आजतागायत मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत. सरकार याकडे दुर्लक्ष करत असून त्यांना त्यांचे हक्क मिळावे, कचरावेचक महिलांना कचरा वर्गीकरणाच्या कामात सामावून घेण्यात यावं. 26 जून सामाजिक दिनाचं औचित्य साधून मागण्यांचं निवेदन माननीय कृष्णात पाटील, सहाय्यक आयुक्त को मनपा यांना कचरावेचक महिला संघटना कोल्हापूर, वसुधा कचरावेचक महिला संघटना कोल्हापूर, कचरावेचक महिला सहकारी बहुउद्देशीय संस्था कोल्हापूर यांच्या वतीनं देण्यात आलं. सदरचं निवेदन माननीय अनुराधा भोसले, अध्यक्ष, अवनी संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आलं. यावेळी निवेदनावेळी वसुधा कचरावेचक महिला संघटना कोल्हापूर, कचरावेचक महिला सहकारी बहुउद्देशीय संस्था कोल्हापूर, एकटी संस्था कोल्हापूर संघटनेचे भारती कोळी, कौशल्या राऊत, जरीना बेपारी, हसीना शेख, संगीता लोंढे, फातिमा नदाफ, सविता कांबळे, दिलशाद जमादार, जैनुद्दीन पन्हाळकर प्रकल्प समन्वयक उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.